ही गाडी रिपेअर करायची. पहिले बटन चालू करून घे. हां, गाडी चालू झालेली आहे, दिसते ना? गाडी चालू झाली, लाईट लागले. आता प्रॉब्लेम काय हिचा, हे रिमोट आहे, ह्याच्यावर तुझी गाडी मागच्या पुढच्या बाजूला जाती. हे बघ, पुढं आली, मागं पण जाते. फक्त आता हिचा लेफ्ट राईट होत नाही. हे बघ, लेफ्ट झालं, राईट होत नाही. बटन दाबलं, एक साईडला ती एक साईडला जात नाही. तर आता आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा. त्यासाठी पहिले तर तुला रिमोट खोलून चेक करून घ्यायला लागेल. रिमोट जर व्यवस्थित असेल तर मग आपल्याला सर्किट किट चेक करायला लागेल याची. रिमोट ओके, रिमोटला काय अडचण नाही. रिमोट तर सोडून द्या. या गाडीकडे येऊ. पहिले शीट ओपन करून घे, शीट खोलून घे. पहिलेच खोलून ठेवलं वाटतं तो. ओके, हे कनेक्शन सगळे बरोबर आहे. त्यासाठी तुला ही किट काढून घ्यायला लागेल, सर्किट किट. हे पहिले बाहेर काढून घ्या, हिला चेक करून घे. ही जर चांगली असन तर अडचण नाही, आणि जर खराब असन तर ही बदलायला लागेल तुला. बघू आता एक आपण याच्यावर तर चेक केलेलं आहे, पण आपण एक दुसरी किट टाकून बघू. पहिले दुसरी किट घेऊ. कुठली ही नाही, नाही की मागाची होती ना तुझ्याकडं? आहे, हा इथंच आहे, इथंच आहे. ओके, ही टाकून चेक करू. ही जर चालू झाली तर टेन्शनच नाही. ये पहिले पहिली काढून घे, हे बाहेर काढून घे. इथं बटन आहे, छोटं बटन, हे बटन दाब, बाहेर काढ. हे पण दाब, बाहेर काढ. हे तिन्ही पण बाहेर काढून घे. Press fitting okay. ही बदलायची आपल्याला, ही बदलून पहिले चेक करून घेऊ आपण. थांब एक मिनिट, काय म्हणला रे? ते त्याच्याकडं त्याच्याकडूनच घे. काम करतोय म्हणा मी. दोन्ही पण प्रेस झालेत. हे तिसरा, याच्यावर जर चालू झाली तर अति आनंद. गाडी चालू झाली. आता रिमोट काम करतंय की नाही बघायला लागेल. एक साईडला ओढतंय का काय, ते महत्वाचा पार्ट आहे. ओके, हे सगळे कनेक्शन फिट झाले. रिमोटने काम केलं पाहिजे. नाही, हा त्यांचा जुना रिमोट हा वर्क करतोय का पहिले बघायला लागेल. ओके, हा काही वर्किंग करत नाही दिसत मला. आहा. काहीच नाही, याचा रिस्पॉन्सच नाही. आपल्याकडला नवीन रिमोट टाकून बघू. मग तो रिमोट घे रे तिकडं, थोडा रिमोट घे रे मग. नाही, हा कालचा, हा कालचा. तसं आपला रिमोट टाकून बघू. मॅच बी झाला पाहिजे. मॅच झाला तर गाडी चालू. हा ओके, हा झाला मॅच. ओके, मॅच झाला, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तुम्हाला गाडी चालवून दाखवतो, लेफ्ट राईट घेऊन दाखवतो, मागं पुढं करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात. हा आपला नवीन रिमोट आहे, हा चालू झाला आहे. आता याचा आपण बघू गाडी मागं पुढं जाते का नाही, बघू आता. या पुढं आली, मागं पण गेली, लेफ्ट पण झाली आणि राईट पण झाली. म्हणजे याचा अर्थ आपली गाडी ओके झालेली आहे. आपल्या गाडीचं गेलं होतं सर्किट किट. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला असे बघायला भेटतील.